नमस्कार. 8 मे 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय अल्ट्राटेक सिमेंट. अल्ट्राटेक सिमेंट म्हणल्यानंतर माझे जुने श्रोते, माझे जुने सहाध्यायी किंवा माझे जुने गुंतवणूकदार हे मनापासून असे धास्तावलेले असतील याची मला कल्पना आहे. कारण होता होईतो मी सिमेंट कंपन्यांविषयी बोलत नाही, कारण त्यांच्याविषयी धास्ती वाटावी अशीच गणितं असतात. कारण सिमेंट कंपनी ही सिमेंट क्षेत्र म्हणून जरी राजकीय नसली तरी सिमेंट जिथे दोन क्षेत्रात प्रामुख्यानं लागतं ती दोन्ही क्षेत्र ही राजकीय असतात. सिमेंट हे एका वेगळ्या अर्थी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन किंवा रिअल इस्टेटला लागतं आणि दुसऱ्या अर्थाने इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी लागतं. आणि इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिअल इस्टेट हे राजकारण्यांचे अत्यंत आवडते अड्डे असतात. त्याच्या काळ्या पैसे, पांढरा पैसे, गोरा पैसा, स्वच्छ पैसा या भानगडीत मी नाही, परंतु या क्षेत्रांचं आणि राजकारणाचं जे काही सख्य आहे ते मेळ्यात हरवलेल्या जुळ्या भावंडांसारखं गणित आहे का याचा विचार करावा लागतो. हे भेटतात तेव्हा खूप चांगलं काम करतात, भेटत नाहीत तेव्हा नेमकं काय करतात हा प्रश्न असतो. परंतु असं असून सुद्धा आज अल्ट्राटेक सिमेंट घ्यायचं खरं कारण एकच, आणि ते म्हणजे अल्ट्राटेक सिमेंटनी अगदी अलीकडच्या काळामध्ये जाहीर केलेले त्यांचे आर्थिक निकाल. सध्याच्या विचित्र वातावरणामध्ये सुद्धा इतके आकर्षक निकाल देणारी कदाचित सिमेंट क्षेत्रातली ती एकमेव भारतीय कंपनी असेल. आणि ज्या पद्धतीनं आपल्याकडचं रिअल इस्टेटचं क्षेत्र बदलत आहे किंवा ज्या पद्धतीनं आपल्याकडचं इन्फ्रास्ट्रक्चरचं क्षेत्र बदलत आहे, त्या सगळ्या बदलांना सामावून घेत आपला वाढीचा वेग एका स्थिर पातळीनं वाढती ठेवण्याचं काम जर कोणी करू शकत असेल तर ती अल्ट्राटेक सिमेंट ही एकमेव कंपनी आहे. बाकी एकंदरीतच भारतीय उद्योगापुरेसा विचार करायचा झाला तर भारतीय सिमेंट क्षेत्राची स्थिती ही जरा गमतीची आहे. नेमकी कोणती कंपनी कुठच्या क्षेत्रामध्ये आहे किंवा कुणाच्या हातात आहे, त्याचा मालक कोण आहे याची गणितं खरं सांगतो मोकळेपणाने सांगता येतील अशातला भाग नाही. म्हणजे सध्याच्या निवडणुकांच्या काळामध्ये सोशल मीडियावरती जो एक विनोद फिरतोय की अरे बाबा तुझ्या नेत्याचा जरूर प्रचार करायला जा, परंतु सकाळी बाहेर पडताना आणि दुपारी जेवून बाहेर पडताना परत एकदा तुझा नेता नेमका कोणत्या पक्षात आहे याची चौकशी कर आणि मग जा, हे जे म्हटलं जातं अशीच भारतीय सिमेंट उद्योगामधल्या सिमेंट कंपन्यांच्या मालकीची स्थिती आहे का याचा विचार करू. मग ती या ना त्या पद्धतीनं बदलत असताना अल्ट्राटेक सिमेंट मात्र त्याला अपवाद राहते.
पण सिमेंटच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की सिमेंटच्या मागणी जिथनं येते ती बरेचदा सरकारी धोरण आणि सरकारी परिस्थितीवरती अवलंबून असते. आत्ताच्या काळामध्ये लोकसभांच्या निवडणुकांचा काळ असल्यामुळे, आचारसंहितेचा काळ असल्यामुळे कोणतीही मोठी धोरणात्मक घोषणा होण्याची शक्यता नाही आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं अल्ट्राटेक सिमेंटच्या आत्ताच्या बाजारभावांमध्ये त्यांच्या गेल्या वर्षीच्या आर्थिक कामगिरीचे प्रतिबिंब किती पडलेलं असेल याचा विचार करावा लागेल. शक्यता नाकारता येत नाही की 4 जूनला आत्ताच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर आपला शेअर बाजार एका वेगळ्या पद्धतीनं सकारात्मक उसळी घेऊ शकतो आणि त्यावेळच्या वाढीमध्ये या ना त्या स्वरूपात, या ना त्या प्रमाणात अल्ट्राटेक सिमेंटच्या शेअर्सच्या बाजारभावांची शक्यता असण्याची फार मोठी प्रमाणावरती शक्यता आहे. खात्री आहे की नाही हे त्याच्या त्यावेळेला सांगता येईल. आणि मग अशा वेळेला कदाचित आत्ताच्या भावाने अल्ट्राटेक सिमेंटचे शेअर्स घेणं, त्यातही आत्ता हा व्हिडिओ 8 मेला आपण जारी करतोय. 8 मे ते 4 जून या काही काळामध्ये, म्हणजे मेचे उरलेले 23 दिवस आणि ते 4 अशा 25 ते 27 दिवसाच्या काळामध्ये जितके उलाढालीचे दिवस आपल्या शेअर बाजाराला मिळतील त्याच्यामध्ये 2 किंवा 3 प्रकारचे कल एकंदरीतच ओव्हरऑल शेअर बाजाराचा निर्देशांक दाखवू शकतो. मग ज्या वेळेला शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये खालच्या पातळीवरची घसरण दिसत असेल किंवा खालच्या पातळीवरची निर्देशांकाचे गणित समीकरण दिसत असतील त्यावेळेला सिमेंट कंपन्यांमध्ये अल्ट्राटेक सिमेंटचे भाव किती प्रमाणात बदलले याचा विचार करून त्या खालच्या पातळीवरती शेअर्स घ्यायला हरकत नाही. आजपर्यंतचा इतिहास जर लक्षात घेतला तर तुमच्या असं लक्षात येईल की निवडणुकीच्या मतदानाचे पहिले 2 टप्पे झाल्यानंतर त्या मतदानाची टक्केवारी आणि एकंदरीतच प्रचाराचा रोख, रूप आणि उष्णता हे लक्षात घेऊन शेअर बाजाराचे निर्देशांक हे त्या त्या प्रमाणामध्ये ऍडजस्ट होत पण एकंदरीतच वरच्या दिशेकडे जातात. शेवटच्या टप्प्याला एक्झिट पोल आल्यानंतर एका वेगळ्या अर्थाने जर काही स्पष्ट संकेत मिळाला तर त्याच्यामध्ये आणखीन वाढ होते. आणि प्रत्यक्ष मतमोजणीच्या दिवशी कोणताही कल असला, कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळू दे अथवा न मिळू दे, आपला निर्देशांक खाली येतो असा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि मग याच्या बरोबरीने जर यामधल्या 20 दिवसांमध्ये अल्ट्राटेकचे सिमेंटचे भावही निर्देशांकापेक्षा जास्त वेगानं वाढत असतील किंवा कमी होत असतील तर ते कमी होताना घेणं आणि वाढत असताना विकणं अशा पद्धतीनं पोझिशन ट्रेडिंगचाही विचार करता येईल. किंवा आत्ता घ्यायचे आणि निवडणुकांचे निकाल होऊन एकदा सरकारचा शपथविधी झाला आणि त्यांची काय धोरणं येतात याचा विचार करावा लागेल.
याचं कारण असं आहे की मोदी सरकारचा सध्या सुरू असलेल्या कालखंडातली जी शेवटची मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये नवीन 4 जूनला सत्ता म्हणून आपण सत्तारूढ झाल्यानंतर पहिल्या 100 दिवसात काय प्रकल्प पूर्ण करायचे किंवा सुरू करायचे याच्याबद्दलची सविस्तर चर्चा त्या मंत्रिमंडळात प्रत्येक खात्याबद्दल झालेली आहे. त्यामुळे साहजिकच त्यावेळेला प्रत्यक्ष निर्णय घेऊन जर कार्यवाही सुरू झाली तर सिमेंटला मागणी वाढू शकते आणि त्यामुळे त्या पहिल्या 100 दिवसात सिमेंट क्षेत्रावरती परिणाम होऊ शकतो आणि तो सकारात्मक असू शकतो. आणि अशा सकारात्मक बदलांची परिस्थिती क्षमतेनं सांभाळण्याची कुवत ही आज मितीला अल्ट्राटेक सिमेंट या कंपनीमध्ये जितकी आहे त्या तुलनेमध्ये त्या प्रमाणामध्ये सिमेंट क्षेत्रातल्या इतर नोंदणीकृत कंपन्यांमध्ये नाही, हे गणित उघड आहे. अशा वेळेला अल्ट्राटेक सिमेंटचा विचार करता येतो का, हा मुद्दा तुमच्यापर्यंत पोचवायचा म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय अल्ट्राटेक सिमेंट. मनपूर्वक धन्यवाद.